Hi friends, welcome back to my channel. आपण मस्त असा घरगुती पालकाचा गरगट्टा करणार आहोत. तर खूप छान, मस्त आणि टेस्टी होतो, कारण की आपल्या घरासमोरच्या बागेतीलच खूप असा मस्त नॅचरल, काय म्हणतात ते, ताजा ताजा फ्रेश एकदम असा आपण गरगट्टा करणार आहोत. कारण की हे आपण लगेच तोडून लगेच त्याची भाजी करणार आहोत, त्यामुळे एकदम टेस्टी होते भाजी. तर बघा, आमचा पालक किती मस्त आहे, किती छान आहे, खूप हिरवागार असा मस्त फ्रेश आहे. तर आपण हे तोडून घेऊ, मस्तपैकी धुवून चिरून आपण ह्याची भाजी करणार आहोत. तर चला, आपण मस्तपैकी पालक काढून घेऊया. तर हे जे मोठे मोठे पानं दिसतात ते आपण तोडून घेणार आहोत. प्लीज जर कोणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर हा आपला पालक आपण घेणार आहोत, मोठे मोठे त्याचे पानं. आणि आपण हा पालक धुवून घेणार आहोत छानपैकी आणि मग तो कट करून शिजायला टाकणार आहोत. चला तर आता मस्त आपण आपला पालक धुवून घेऊया. धुवून घेतलेला आहे, आता चिरून घ्यायचा छानपैकी बारीक आणि कुकरच्या डब्यामध्ये शिजायला ठेवायचा आहे. तर ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार आहे आणि थोडीशी डाळ पण टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये. तर हे बघा, एवढे शेंगदाणे टाकलेले आहेत मी आणि ही थोडीशी डाळ आहे ती पण हे टाकणार आहे आणि पाणी टाकून आपण हे कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहोत. तर मस्तपैकी आपला पालक शिजला की त्याला थोडंसं असं पळीनं बारीक करून त्याला फोडणी देणार आहोत. तर हे बघा, आपला पालक शिजण्यासाठी रेडी आहे. तर आपण हे कुकरला लावून घेऊ. तर 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत आपला. आता आपण त्या पालकासाठी मस्त असे हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ मिक्सरला बारीक करून घेऊ. आणि आता आपला पालक शिजलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा आपण चण्याचं पीठ टाकणार आहोत किंवा बेसन पीठ टाकणार आहोत आणि थोडंसं 2 चमचे आपण मोठं असं कूट टाकणार आहोत आणि छानपैकी हे मिक्स करून घेणार आहोत पळीने. सगळे एकजीव करणार आहोत आपण सगळं. आणि आता ह्याला आपण फोडणी करायची आहे. तर फोडणीसाठी आपण तेल गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता असेल तर कोणाकडे तो कढीपत्तासुद्धा घातला तरी चालेल.
थोडीसं लसूण आपण बारीक करून टाकणार आहोत फोडणीसाठी. थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत आणि आपण जे बारीक करून घेतलं होतं मिरचीचं ते ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडीशी हळद टाकायची आणि आपण ह्याच्यामध्ये आता भाजी टाकणार आहोत आणि मस्तपैकी अशी हलवून मस्तपैकी एक 2-3 मिनटं शिजवून घेणार आहोत. हे बघा, छान आपली भाजी शिजते. कलर पण बघा किती छान आलेला आहे. आणि आपण ह्याला लाल तिखट न टाकता हिरव्या मिरचीचं कुटून टाकणार आहोत, त्यामुळे एकदम खूप मस्त लागते भाजी ही. आणि आपण हे मिक्स करून 2-3 मिनटं शिजू देणार आहोत. आणि यात तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार पाणी ॲड करू शकता आणि मस्तपैकी शिजवून घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि रेडी आहे आपला गरगट्टा. मस्त असा तुम्ही भाकरीसोबत भातासोबत खाऊ शकता. खूप टेस्टी लागतो आणि खूप फ्रेश होता, त्यामुळे तर एकदमच टेस्टी लागत होता. जर तुम्हाला आवडला असेल हा गरगट्टा तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तोपर्यंत एन्जॉय करा आपला मस्त असा गरगट्टा, पालकाचा गरगट्टा.